सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
हो मॅनेजर, तुम्ही बाजू, तुमचं काही काम नाही.
तू आता घर चालू आहे ना? बोलवलं का ओमकारला?
कोपरगाव शहरात दोन ठिकाणी दोन कारचे भीषण अपघात झाले असून वेगावर नियंत्रण सुटल्याने एक कार डंपर खाली घुसली तर दुसरी कार डिव्हायडरवर चढली असून सुदैवाने या दोन्ही अपघातात मोठी जीवितहानी टळली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की पहिल्या घटनेत शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास कोपरगाव नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या उंडेच्या वखारीजवळ साई सिटीकडून येणारी भरधाव कार महामार्ग ओलांडत असताना चालकाचा कारवरील ताबा सुटून ती थेट समोरच्या गॅरेजमध्ये काम करण्यासाठी उभ्या असलेल्या डंपरला धडकली आहे. या अपघातात कारचा पुढील भाग डंपर खाली गेल्याने चक्काचूर झाला होता. मात्र या सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर दुसऱ्या घटनेत रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील विघ्नेश्वर मंदिरासमोर मेन रोडवर असलेल्या डिव्हायडरवर एक कार अचानक चढली आहे. चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वाहनाचे किरकोळ नुकसान झाले आहे. या कारमध्ये पती, पत्नी व लहान मुलगा होता. सदर कार डिव्हायडरवरून हटविण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मदत केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं बघ्यांची गर्दी झाली होती. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट, 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.